TV इंडस्ट्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला. ठरलं तर मग या मालिकेमध्ये purna aji हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री jyoti chandekar यांचं आजारपणामुळे निधन झालं. काल अचानक ही बातमी समोर आल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांसह मालिकेतल्या कुटुंबाला सुद्धा मोठा धक्का बसलाय. मालिकेमध्ये त्यांनी साकारलेली कणखर पण गोड आजी प्रेक्षकांना खूप आवडायची. त्यांच्यातलं बॉन्डिंग हे नेहमीच कौतुकाचा विषय असायचा. अभिनेत्री jyoti chandekar यांनी purna aji हे पात्र साकारून प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. मध्यंतरी मालिकेतल्या कथानकानुसार आजी सायलीच्या विरोधात उभी राहिली, पण तिचे अर्जुन आणि अश्विन व अस्मिता सोबतचं गोड नातं हे ऑनस्क्रीन फार छान वाटायचं. purna aji स्क्रीनवर जरी सायलीचा रागराग करत असली तरीही त्यांच्यात ऑफस्क्रीन बॉन्डिंग फार सुंदर होतं. जुई गडकरी वेळोवेळी आपल्या सोशल मीडियावर purna aji सोबतचे गोड क्षण, पडद्यामागच्या धमाल मस्ती शेअर करते. त्यांच्या अचानक जाण्यानं मालिकेतल्या सहकलाकारांना जबर धक्का बसलाय. ठरलं तर मग मालिकेमध्ये purna aji आणि सायली पुन्हा एकत्र कधी येतील या ट्रॅकची प्रेक्षक आतुरतेनं वाट पाहत होते आणि या 2 दिवसांपूर्वीच एपिसोडमध्ये तो ट्रॅक पाहायला मिळाला. purna aji स्वतःहून सायलीसाठी आश्रमात गेली आणि तिथे तिनं तिची व मधुभाऊंची मनापासून माफी मागितली. सायलीचा नातसून म्हणून स्वीकार केला. प्रेक्षकांना हा एपिसोड प्रचंड आवडला. जाता जाता purna aजीनं प्रेक्षकांची इच्छा पूर्ण केली. अगदी काल परवाच्या महासंगम एपिसोडमध्ये त्या दहीहंडीनिमित्त छान नाचताना दिसत होत्या आणि आज अचानक त्यांच्या खऱ्या आयुष्यातल्या मृत्यूची बातमी समोर आल्यानं सगळेच जण आश्चर्यचकित झालेले आहेत. अभिनेत्री jyoti chandekar यांच्या निधनावर ठरलं तर मग या मालिकेतल्या सर्व कलाकारांनी शोक व्यक्त केलाय. तसंच तेजस्विनी पंडित म्हणजेच jyoti chandekar यांच्या मुलीनं सोशल मीडियावरती पोस्ट शेअर करून दुःख व्यक्त केलंय. तसंच 17 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता नवी पेठ वैकुंठ स्मशानभूमी पुणे इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार होतील अशी माहिती दिली.